हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे थालीपीठ. थालीपीठ बरोबर खायला मला दही खूप आवडते, ते पण साखर टाकून. आणि इथे पुदिन्याची चटणी पण आहे. तर चला मी तुम्हाला खाऊन दाखवते थालीपीठ कसं झालंय. आजी, थालीपीठ खूप छान झालंय. तर चला आपण थालीपीठ कसं बनवले ते पाहूया. चला.
नमस्कार. तर आज आपण करणार आहोत खमंग खुसखुशीत आणि पौष्टिक अशी थालीपीठं. त्यासाठी मी घेतल्यात या 7-8 लसण पाकळ्या आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, वाटीभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, 1 चमचाभर लाल तिखट घेतले, हळद पावडर घेतली थोडीशी, हिंग पावडर घेतली आहे थोडीशी, मीठ घेतले चवीनुसार, साखर घेतली अर्धा चमचा, ओवा घेतला आहे थोडासा आणि हे तीळ घेतलेत मी 2 चमचे. ते आपण थालीपीठात आतमध्ये टाकू शकतो किंवा वरून पण तुम्ही लावू शकता असं. आणि या वाटीने मोजून मी 6 वाट्या ही थालीपीठाची भाजणी घेतली. ही थालीपीठं मी 4 ते 5 माणसांसाठी करणार आहे. आता थंडीचे दिवस येत आहेत, थंडीमध्ये बाजरी आपल्या शरीराला खूप आवश्यक असते. ही थालीपीठाची भाजणी आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, ती बघून तुम्ही अशी थालीपीठाची भाजणी बनवू शकता. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया थालीपीठाचं. कांदा कोथिंबीर मिक्स करून घेतली, तीळ टाकलेत त्याच्यामध्ये, हे सगळे मसाले टाकून घेतले. हे लसूण आणि मिरची वाटली ते टाकून घेतले आणि आता पीठ टाकून घेणार आहे. आता हे आपण व्यवस्थित हाताने असंच पहिलं मिक्स करून घ्यायचं. पाणी लगेच नाही टाकायचं, पहिलं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं ना की सगळीकडे मीठ मिरची सारखी लागली जाते. आता हे बघा मिक्स करून झाले. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहोत. बाजरीच्या भाकरीला जसं पीठ लागतं त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर हे करून घ्यायचं, कारण आपल्याला थालीपीठं थापून करायची.
आता मी पाणी टाकून घेते. आता हे पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. मी कांदा आणि कोथिंबीर टाकून केले. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकून करू शकता. आपण याच्यामध्ये गाजर टाकू शकतो, कोबी किसून टाकू शकतो, लाल भोपळा टाकू शकतो, पनीर किसून टाकू शकतो, बटाटा किसून टाकू शकतो. तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता हे थालीपीठ. तर हे बघा, आता मी पीठ भिजवून घेतले व्यवस्थित. आता आपण ही कपड्यावर थापून करणार आहोत. पीठ मळून झाले. आता ही थालीपीठं तुम्ही सकाळच्या नाश्त्याला, दुपारी जेवणाला पण करू शकता किंवा संध्याकाळी थोडंसं असं छोटीशा भुकेसाठी पण करू शकता. ही दोन थालीपीठं खाल्ली ना तरी पण पोट भरून होतं. दह्याबरोबर खाऊ शकता, पुदिन्याची चटणी करू शकता, लसणाची मिरचीबरोबर खाऊ शकता किंवा असंही तुम्ही बटर लावून खाऊ शकता, बटर तूप लावून असंही खाऊ शकता. अशी पण छान लागतात ती.
आता आपण थालीपीठं थापून घेणार आहोत. त्यासाठी मी कपडा पाण्यात ओला करून घेतला आहे आणि त्यावर थोडं पाणी टाकून घेतलं आहे आणि आता हाताने आपण असं थालीपीठ थापून घेणार आहोत. पातळ पातळ थापून त्याला होल करून घ्यायचे 4-5, म्हणजे तेल टाकता येतं. आता तवा गरम झाला आहे, तव्यावर तेल टाकलं आहे. आता आपण थालीपीठ टाकणार आहोत. वरून पाणी लावलं की थालीपीठ पटकन सुटतं. आता होलमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे थोडं थोडं आणि झाकण ठेवायचं आहे.
असा चरचर आवाज आला की थालीपीठ उलटून घ्यायचं.
आता आपण थालीपीठ उलटून घेतले. आता आपण खालच्या बाजूने पण छान भाजून घेणार आहोत आणि त्यावर बटर टाकून घेणार आहे. माझ्या नातीला असं बटर टाकून थालीपीठ आवडतं. तर तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ करून बघा. दही आणि पुदिन्याची चटणी किंवा लसणाची चटणी कशाही बरोबर खाऊ शकता.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.